आहे आणि एक प्रकारे आता त्यांची बाजू, vinod tawde यांची बाजू या निमित्तानं समोर आलेली आहे. हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं त्याचा सीसीटीव्ही पोलिसांनी तपासलं पाहिजे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पैसे वाटप झालं की नाही याची खातरजमा केली पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी आव्हान दिलेलं आहे. आणि त्यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत ते आरोप मात्र त्यांनी फेटाळून लावले.
कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी नालासोपारा घडलेला आहे, ते कॅमेरासमोर आहे. खुलासे कसले करतात? भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा उघड झाला, त्यांचा खेळ संपला या निवडणुकीतला. vinod tawde हे पक्षाचे राष्ट्रीय महासचिव आहे, लक्षात घ्या. पक्षाचा राष्ट्रीय महासचिवाकडे 5 कोटी रुपये पकडण्यात आले एका हॉटेलमध्ये आणि पैशाचं वाटप करताना बहुजन विकास आघाडीचे लोक तिकडे घुसले, त्यांनी पैसे जप्त केलेले आहेत, पैसे फेकले तोंडावर, गोंधळ घातला आणि राष्ट्रीय महासचिव आहेत भाजपचे, त्यांना तिथे कोंडून ठेवलं. याच्यावर भारतीय जनता पक्ष काय खुलासा करणार आता मला सांगा जरा. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात किमान 15 ते 20 कोटी रुपये आचारसंहिता लागू होण्याआधी पोचले आणि आत्ता अनेक ठिकाणी आज नाशिकला ताजमहाल हॉटेलला पैसे पकडले भाजपचे आणि शिंदे गटाचे. मुंबईमध्ये ठाण्यातून पैसे वाटपासाठी खास माणसांच्या नेमणुका झालेल्या आहेत. ठाण्याच्या बाजूला ईशान्य मुंबई आहे, तिथे राम रेपाळे नावाचा एक सद्गृहस्थ आहे शिंद्यांचा. राम रेपाळे हा रात्री 11 नंतर पैसे घेऊन येतो आणि त्या भागातल्या मतदारसंघात पैशाचं वाटप करून पोलीस बंदोबस्तात परत ठाण्यात जातो. राम रेपाळे नाव लक्षात ठेवा, 23 तारखेनंतर या राम रेपाळ्याचं काय करायचं तुम्ही बघणार आहे. अशी माझ्याकडे 18 पैसे वाटप करणाऱ्या लोकांचे नाव आहे. पण vinod tawde स्वतः पैसे वाटतायत हे आश्चर्य. आमच्या बॅगा तपासतात, आमचे खिसे तपासतात, हेलिकॉप्टर विमानं तपासतात, घरामध्ये येतात, गाड्यांच्या डिकी 100 वेळा उघडतात. निवडणूक आयोगानं आमच्या मागे जो ससेमिरा लावला आहे तो हा शिंदे गट, अजित पवारांचे लोक, भाजपचे हे प्रमुख नेते ह्यांच्या मागे लावला असता तर किमान महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये 1000 कोटी रुपये त्यांना मिळाले असते, किमान 1000 कोटी रुपये. vinod tawde यांच्याकडे 15 कोटीपेक्षा जास्त रक्कम होती असं मी ऐकले. त्यातले 5 कोटी रुपये स्थानिक आमदार सुप्रीत ठाकूर यांच्या ताब्यात आहेत, जप्त केलेले आहेत. त्याबद्दल त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राला ही निवडणूक कोणत्या पद्धतीनं लढवली जाते सत्ताधारी पक्षाकडून हे स्पष्ट केलं. या सगळ्यावर आज 5 वाजता shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर आपल्याशी बोलणार आहेत. तो तर माझ्याकडे एवढंच सांगण्यासारखं आहे.
जितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय की माझ्याकडे भाजपच्या नेत्यांनीच मला टीप दिली की vinod tawde हे 5 कोटी रुपये घेऊन येणार आहेत.
असं म्हणणं आहे.
असं कोण म्हणताय?
जितेंद्र ठाकूर.
हे नाही, मी त्याच्याशी सहमत आहे.
नाही, पण काही वेगळं घडतंय का यामागे?
माझ्याकडे ही तीच माहिती आहे. विनोद ठाकूर यांच्या संदर्भातली, vinod tawde यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ही भाजपच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना ठाकूरांना दिली. vinod tawde भविष्यामध्ये आपल्याला जड होतील. हा बहुजन समाजाचा चेहरा आहे, राष्ट्रीय महासचिव आहे महाराष्ट्राचा एक माणूस, त्यांच्या हातामध्ये काही सूत्र आहेत या राज्याची, मोदीजींच्या आणि शहाजींच्या जवळचा माणूस आहे. त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षामध्येच कारस्थान झालं. ज्यांच्याकडे गृह खाता आहे त्यांना या संदर्भात जास्त माहिती असते.
vinod tawde प्रतिक्रिया देताना असं म्हणतायत की ते गैरसमजातून सगळं झालं, सीसीटीव्ही चेक करावेत आणि निपक्षपातीपणानं निवडणूक आयोगानं कारवाई करावी.
नाही, पण विनोद
निवडणूक आयोग निपक्षपाती असता तर जी कारवाई कार्यकर्त्यांनी केली ती यांनी केली असती, निवडणूक आयोगाच्या लोकांनी. ताजमध्ये पैसे पकडले नाशिकच्या, मुंबईत महाराष्ट्रात पैसे पकडले जात आहेत, पण इथे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षाचंच कारस्थान झालेलं आहे. काही असेल पण भारतीय जनता पक्षाकडे किती पैसे आहेत आणि कसे वाटतायत हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. पण भारतीय जनता पक्षातलं बहुजन समाजाचं एक नेतृत्व अशा पद्धतीनं पुढल्या निवडणुकीमध्ये अस्तित्व राहू नये यासाठी सुद्धा हा खेळ झाला असावा असं मला वाटतं.
राऊतसाहेब, vinod tawde हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत भाजपमधले दावेदार मानले जातात, तर यामुळेच या अंतर्गत राजकारणाचा
हा अंतर्गत विषय असला तरी पण पैसे सापडले. बहुजन विकास आघाडीच्या लोकांना महाराष्ट्रभरात इतके पैसे वाटले जातात प्रमुख नेत्यांकडून, कोणी पकडलं गेलं नाही. याचा अर्थ गृह खात्याकडून पाळत ठेवली गेली विनोद तावड्यांवर, महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून विनोद तावड्यांवर पाळत ठेवली गेली आणि vinod tawde या जाळ्यामध्ये पकडले जातील यासाठी पूर्ण बंदोबस्त झाला असं मला सारखं वाटतंय. आता
नाही, पण पक्षाने काही त्यांच्यावर कारवाई करावी अशी, बाकी कायदेशीर कारवाई होईल, पण पक्षांतर्गत त्यांच्यावर काही कारवाई
ज्या पक्षाचा राष्ट्रीय महासचिव अशा प्रकारे पैसे वाटप करताना पकडला जातो, नैतिकतेच्या गप्पा मारणाऱ्या पक्षानं जर कारवाई केली नाही तर नरेंद्र मोदी आणि अमित शहांना महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि तोंड दाखवणं कठीण जाईल. काही लोक भाजपमध्ये आनंद व्यक्त करत असतील आता तावड्यांचं एक कांड झाल्यामुळे, तावडे कांड, पण शेवटी किती मोठं कांड भाजपा करत होतं या महाराष्ट्रात, पक्षाच्या अंतर्गत आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा. 5 वाजता मातोश्रीवर माननीय उद्धव ठाकरे.
बांटेंगे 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 तो जीतेंगे, कहा था.
बांटेंगे, पैसा बांटेंगे तो जीतेंगे ना. हाँ, बांटेंगे तो कटेंगे नहीं. भाजपा वाले पैसा बांटेंगे तो ही जीतेंगे, लेकिन बांटने वालों को पकड़ते हैं, और भी राष्ट्रीय महासचिव.
सर, कुछ साजिश लग रही है आपको vinod tawde को जिस तरह से
सर, हिंदी में बताइएगा.
vinod tawde जी भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महासचिव है, महाराष्ट्र के बड़े नेता रहे बीजेपी की सरकार.
पार्टी के अंदरूनी कुछ
अब राष्ट्रीय महासचिव, उनके ऊपर बहुत जिम्मेदारी रहती है. कभी चंडीगढ़ का मेयर को बनाओ, वहां पैसा बांटो, हरियाणा में पैसा बांटो. वो बहुत ही अनुभवी व्यक्ति है. उसमें इस काम का महाराष्ट्र का सबसे अनुभवी व्यक्ति कौन होगा तो तावड़े जी है. फिर भी तावड़े जी को जिस प्रकार से लोगों ने घेर लिया, वहां के कार्यकर्ताओं ने, मुझे आश्चर्य होता कि आप पार्टी के अंदर ही कुछ ऐसा मामला हुआ है इंटरनल पॉलिटिक्स में महाराष्ट्र के गृह मंत्रालय की तरफ से कि तावड़े जी को ऊपर नजर रखो, तावड़े जी के पास कौन जा रहा है आ रहा है, और इस बारे में पूरी जानकारी वो जहां बैठे थे काम करने के लिए उन विरोधियों को दे दो. वैसा ही सब कुछ पूरा ड्रामा हो गया. इतने सालों से तावड़े जी और बीजेपी वाले काम करते हैं महाराष्ट्र में, अभी भी चल रहा है, लेकिन तावड़े जी को ही क्यों पकड़ कर दिया, उस बारे में अब देवेंद्र जी को सामने आकर जनता को बताना पड़ेगा तावड़े ही क्यों.
फंसाया
लेकिन जिस तरह से
जिस तरह से
गया जिस सीएम की रेस में.
महाविकास आघाड़ी के नेताओं के।
देखिए, ये तावड़े जी एक बहुजन समाज के नेतृत्व है, लीडर है, ओबीसी के लीडर है, तो मुझे डर लगता है, मराठा है, और जिस तरह की राजनीति यहाँ चल रही है बीजेपी के अंदर, तो थोड़ा मन में डर और शंका भी है. लेकिन अगर बीजेपी के पास नैतिकता होगी तो इस नेता के ऊपर वो कार्रवाई करेंगे.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तर यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
तर vinod tawde हे आता या सगळ्या प्रकरणी वादात सापडलेले असताना त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आपल्याबद्दलचा हा सगळा प्रकार गैरसमजातून झालेला आहे. दुसऱ्या बाजूला विरोधकांनी मात्र यावर राजकीय टिप्पणी करत भाजप अंतर्गत वादाची फोडणी त्याला दिलेली आहे आणि एक प्रकारे भाजपच्या अंतर्गत सुरू असलेला राजकीय संघर्षाला जबाबदार असल्याकडे बोट ठेवण्याचा किंवा तिकडे अंगुली निर्देश करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून करण्यात आला. विशेषतः Sanjay raut यांनी आता पत्रकार परिषद घेऊन त्याबद्दलचा सुतोवाच केलेला आहे आणि एवढं सगळं होत असताना आता केवळ तावडेंना दरम्यान या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी, सीसीटीव्ही तपासावं आणि यातलं काय सत्य असेल ते बाहेर यायला हवं असं vinod tawdeंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय राड्याच्या नंतर हे जे vinod tawde यांच्याबद्दल आज नालासोपारामध्ये घडलं, विरारमध्ये घडलेला, त्यानंतर राजकीय वातावरण निश्चितपणे तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक या निमित्तानं आमने सामने आलेले आहेत. बबिया बहुजन विकास आघाडी आणि भाजपचा जो राजकीय संघर्ष सध्या विरार आणि या सगळ्या पालघरमध्ये सुरू आहे, त्यानंतर आता
बातम्या, लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्या नियमाप्रमाणे, तर हा फोन आला आणि पत्रकारांचा की 5 कोटी रुपये सापडलेत आणि vinod tawdeच वाटतायत अशी ती बातमी आली. म्हणजे या राज्यात चाललंय तरी काय? ही लोक दडपशाही झाली आहे, लोकशाही राहिली आहे का नाही? आणि मला हा खरंच प्रश्न, हा देवाभाऊ, सगळ्यांना वाटतं मी देवाभाऊंबद्दल बोलते, मी देवाभाऊंवर टीका करत नाही, माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा आहे की अहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, आमच्या अनिल देशमुख साहेब, आणि ते फक्त पक्षाचे नाहीये, तो नागरिक आहे या राज्याचे, ते त्यांच्यावर असे हल्ले होतात. त्यानंतर vinod tawdeंकडे हातात 5 कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस, तुम्हीच दाखवला व्हिडिओ, त्याच्यात ते पोलीस काहीतरी करतायत. चाललंय का या राज्यामध्ये? ही दडपशाही आहे, लोकशाही राहिलीच नाही. म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहे सगळं वागणं त्यांचं बघा, हे संविधानाच्याच विरोधात आहे भारतीय जनता पक्षाचं पार्टी विथ अ डिफरन्स.
ताई, तुम्ही आता बारामती टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये अजित पवार म्हणतायत की इतकी राजकीय स्टंटबाजी कशाला करायची, नेमकं काय साध्य करू शकत
Pratibha Pawar, Ajit Pawar Pratibha पवारांना उद्देशून बोलले.
नाही नाही नाही, तुम्ही त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर तिथं गेल्यानंतर जे आहे ते माहीत नव्हतं प्रतिभा काकी आतमध्ये बसल्यात आणि त्यानंतर जे काय राजकारण झालं, जे व्हिडिओ समोर आले त्यातून म्हणजे इतकं राजकारण कशाला करायचं असं प्रश्न त्यानंतर सहानुभूती.
सहानुभूती कमवायला.
शी, तर ते अजित पवार आहेत, ते काही बोलू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. रामकृष्ण हरी.
अजून काय झालं आता?
विजय, अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघता? कारण सातत्यानं तुम्ही आता त्याच्यावरती बोललेलेच आहात, परंतु.
बोललेच आहे मी, जाहीर निषेध करते का सशक्त लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाच्या, फक्त ते आमच्या पक्षाचे आहेत म्हणून नाही, कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं हे या सरकारचं फेलियर आहे. ही दगडफेक झालीच कशी, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, ही मागणी आहे माझी. आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू. अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे 75 वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत. ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार आहे, त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळीच त्यांच्यावर हल्ला होतो. ते व्हिज्युअल सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये. दिल्लीतून आम्हाला फोन आले की काय होतंय काय महाराष्ट्रामध्ये. अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे? या राज्याचे जे सरकारमध्ये लोक बसलेले आहेत त्यांना उत्तर द्यावं लागेल या सगळ्याचं.
तर विरोधकांनी आता या मुद्द्यावरून सरकारला घेरायला सुरुवात केली आहे. विशेषतः भाजपवर त्यांनी हल्ला चढवला आणि सुप्रिया सुळे यांनी राज्याच्या गृहमंत्र्यांवरच सवाल उपस्थित केलेला आहे. दरम्यान बविआ आणि भाजपच्या या कार्यकर्त्यांमध्ये जे घमासान आज पाहायला मिळालं त्याचे राजकीय पडसाद संपूर्ण राज्यामध्ये उमटताना आपल्याला दिसतायत आणि या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवरती त्याचं मायलेज घेण्याचा प्रयत्न सुद्धा या निमित्तानं केला जातोय. दरम्यान भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न असल्याचं भाजपच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. तर हे तर लोकशाहीला घातक असं म्हणत विरोधकांकडून भाजप आणि महायुतीवरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान vinod tawde यांनी मात्र आता काही वेळापूर्वीच येऊन आपले स्पष्टीकरण दिलेलं आहे, याबद्दलची आपली बाजू समोर ठेवलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की हा सगळा प्रकार गैरसमजातून झालेला आहे आणि गैरसमजातून आपल्यावरती हे आरोप करण्यात आल्याचं vinod tawde म्हणालेले आहेत. तर दुसऱ्या vinod tawde नेमकं काय म्हणाले आपण ऐकूया.